माझ ना विरोध नाही मी राष्ट्रवादीच उमेदवारी मागितलेली त्याने जर मला उमेदवारी दिली तर मी उभा राहणार मला माहिती नाही काय केलं मला माहिती नाही येणाऱ्या विधानसभा निवडणूक आपण जर लढत असाल तर परिचारकांची भीती मस्त म्हटलं जाईल का, का, था का। आता मी त्याचं काय सांगणार कोण म्हणणार आहे त्याच्यावर अवलंबून मी असं काय म्हणू शकत आपल्याला लढावी यासाठी मोहिते पाटील बोलले जात मोहिते पाटील गट तर आग्रही म्हणजे मी कार्यकर्ता म्हणून ते सांग त्यांची इच्छा असणारच आहे परंतु जनतेची प्रचंड इच्छा आहे की तुम्ही लढावा असा लोकांची मागणी लोकांनी जवळजवळ सहा महिने झाले मला सांगितलं की तुम्ही लढवा इलेक्शन म्हणून मी यामध्ये मागणी करणार मी करणार आहे आता हे लोकांना विचारून अजून मी काही फॉर्म भरला नाही पण मी आता मागणी करणार पण पंढरपूर मंडळ मतदारामध्ये अनेक राजकीय नेते तुल्यबळ असं समजलं या यामध्ये आपला निभाव कशा पद्धतीने लागेल मी माझं काम केलेलं आहे आणि जवळजवळ चाळीस वर्षात काम केलेलं आहे हे सगळं काम सगळ्या लोकांना माहीत आहे आज आपण बघितलं तर मंगळवेडा तालुक्यातली वा नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत पंढरपूर तालुक्यातली उपस्थित राहिलेले आणि जनता माझ्याबरोबर आहे हो त्यामुळं मला काय त्याची अडचण माहिती आपल्याच गावातील परिचार घ्यायचे असलेले प्रशांत देशमुख यांनी असा देखील आता आरोप केला गे गेला आहे की तुम्हाला एका संस्थेचा चेअरमन पद मिळावं यासाठी तुमचा अट्टास असल्याचं देखील बोललं जात मी स्वतः व्हाईस चेअरमन नको म्हणून सांगितलेलं माणूस कालच्या टर्मला मी स्वतः मला व्हाईस चेअरमन नको नवीन माणसाला संधी द्या असं सांगितलेलं आहे आता काय स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी काय लोक बोलतील आणि ह्या बोलण्याला मी काय महत्त्व देऊ हे न बोलण्यासारखे विषय आहे त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत तुम्ही सांगायच्या नाही नाही विरोध नाही त्यांनी अगोदर त्यांची मिरवणूक ठरलेली होती उलट माझ्यासाठी त्यांनी उशिरा मिरवणूक काढली त्यांचं सहाचं टायमिंग होतं पण त्यांनी उशिरा मिरवणूक माझ्यासाठी काढली त्यांना धन्यवाद द्यायला तेवढे घोडू आणि परत त्यांनी बंद केला होता हे पण तुम्ही लक्षात घ्या कारण त्यांना माहीत नव्हतं इथं मी बोलतोय ज्यावेळेला त्यांना समजलं त्यावेळेला त्यांनी डीजेचा आवाज बंद केला सरळ आहे त्याची प्रेरणा असल्याशिवाय निर्णय घेऊ शकत नाही लोकसभेच्या वेळेला मी काम काम तिकडं करत होतो माडा मतदारसंघात आणि हे तर आमच्या कार्यकर्त्यांनी काय केलं तो मला दिसतंय समोर निकालाच्या माध्यमातून नाही काय तिकडं जर आपण एकटाला राष्ट्रवादीला प्रचार करत असं हे तर येऊन बीजेपीचा मी करू शकत नाही आता हे वैचारिक आहे मला राष्ट्रवादीची हो भूमिका पटली म्हणून राष्ट्रवादी हो कुटुंबाने आपल्याला राजकीय प्रवास घडून आणला त्याच परिचार कुटुंबांना सोडणे कितपत आहे आता सगळेच राजकीय ज्या वेळा गणित बदलतील त्यावेळेस सगळ्यांनी सगळ्याला सोडले सगळ्यांनीच सोडले मी जर नाव जिल्ह्यातले घेतले तर प्रत्येकाने आपल्या भूमिका ज्या त्या वेळेला बदललेल्या आहेत आता सगळे माहिती पाटलाकडे होते सगळ्या जिल्ह्याने माहिती पाटलाला सोडले शेवटी हे राजकारण आहे त्या वेळेला जे गणित बदल ते होत असतं आणि मी सुद्धा पार्टी उभा करणारा माणूस आहे शून्यातनं पार्टी होती त्यावेळेपासून मी पण पार्टीचं काम केलं नाही अजून तर काय ठरलेलं नाही बघू आता मागणी केल्यानंतर येतो आपण वेळ घेऊन त्यांना काय हरकत नाही आता मला लोकांना विचारून मग मी मागणी करणार मी काय लोकांना नाही विचारता मागणी करू शकत नाही शेवटी आपण ज्यांच्या जेव्हा राजकारण करतो त्यांची संमती असणं गरजेचं आहे ते जर आपल्या मागे नसतील तर आपण मागणी करून किंवा तिकीट घेऊन तरी काय करणार म्हणून मी आज विचारायसाठी काय सभा नाही आहे कार्यकर्त्याचे म्हणणं ऐकण्यासाठी आपण बोललो तर पराभव मी काय आमचे ठराविक लोक बोलून त्यांना विचारलं बाबा असा निर्णय खरं तर त्यांनीच मला घ्यायला लावला आहे तरी सुद्धा काही लोकांना माहीत नसतं म्हणून सगळे जनरल लोक बोलावून आपण या मंगळवेडा काय गावडे गावडे १५ प्र काय संवाद साधणार आहे साधलंय मी दोन महिने झालं सात दिवसावर 61 व्या माजी साखरेवाडी सनिमित्त कायदेतत्वने व उज्वल निकम यांनी तेव्हा देखील संजय दिला होता माझी सर्व ताकत पाणाला लावून आपल्याला या ताकद येईल होईल का बघ काही ज्या वेळेला तिकीट होईल त्यावेळेला बघवा